Buldhana जिल्ह्यातील शेगाव, खामगाव आणि नांदुरा तालुक्यात केस गळतीच्या रुग्णांचा शिरकाव आता मेहकर आणि चिखली तालुक्यात देखील झालाय. त्यामुळे जिल्ह्याभरातच टक्कल व्हायरस आल्याची अफवा सुरू आहे. याच अफवेमुळे आयुर्वेदिक उपचार करून घेण्यासाठी शेकडो नागरिकांनी बुलढाण्यात तोबा गर्दी केली आहे. यामुळे मोठं भीतीचं वातावरण सध्या नागरिकांमध्ये पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संदीप वानखेडे यांनी.
सराईची मोठी धूम सुरू आहे आणि माझ्या पाठीमागे या, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हा पेंडॉल टाकलेला आहे, त्यामध्ये पंक्ती देखील बसलेले आहेत, परंतु हे कुठलंही लग्न नाही आहे आणि ही पंगत जी आहे ही जेवणासाठी बसलेली नाही आहे, तर हे या ठिकाणी ज्यांच्या डोक्यावरची केस गळती झालेली आहे ते केस पुन्हा उगवावेत यासाठी उपचार घेण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी हे जे आहेत नागरिक आपल्या आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये टक्कल व्हायरसची अफवा मोठ्या प्रमाणात उडली होती, परंतु ते सेलेनियमच्या प्रमाणामुळे केस गळती होत आहे आणि नखांची देखील आता गळती होत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. शेगाव, खामगाव, नांदुरा आणि त्याचबरोबर जे आहे हे मेहकर तालुक्यामध्ये देखील या टक्कल व्हायरसचा केस गळतीचा जो आहे हा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला होता आणि तशाच पद्धतीची कुठेतरी अफवा सध्या या नागरिकांमध्ये पाहायला मिळते. टक्कल व्हायरस आलं की काय अशा पद्धतीने अनेक लो लोकांच्या डोक्यावरची या ठिकाणी केस गळती होत आहे आणि हेच आयुर्वेदिक पद्धतीने या ठिकाणी उपचार घेण्यासाठी जे आहेत हे शेकडो नागरिक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खरं तर यांच्यावर आयुर्वेदिक पद्धतीने उपचार जो आहे तो केला जातोय आणि जे उपचार करतायत तेच तज्ज्ञ या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. सर, शेकडो नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, टक्कल पडलेला आहे, उपचार सुरू आहेत, काय नेमके हे उपचार आहेत?
सर, आम्ही आयुर्वेदिक पद्धतीनं जमालगोटा लावतो, ज्याला आम्ही जवळपास बारा तास अ, सिद्ध केलेलं असतं, म्हणजे उकळलेलं असतं. त्यानंतर त्याला अ, त्याच्यात दूध टाकून गाईचं, त्याच्यात चार पाच जडीबुटी असते जी कर्नाटकहून आम्ही परचेस केलेली असते, ते टाकून मग नंतर त्याला आपण मिक्स करून लावत असतो डोक्यावर. ज्या जमालगोट्याने तुमचे फॉलिकल्स आहे ते ॲक्टिव्ह होतात आणि केस उगायला सुरुवात होते. मग केस टिकून ठेवण्यासाठी आपण एक तेल देतो लावायला, त्याला आयुर्वेदिक तेल म्हणतो आपण, आदिवासी तेल. आणि आदिवासीचा बी खूप सारे असे तेल आहे की जे मार्केटमध्ये डुप्लिकेट आहे. सध्या आदिवासीच्या नावाने खूप सारा फ्रॉड चालू आहे. तर आपण जे विनय कुमारचं तेल आहे ओरिजिनल, ते तेल देतो लावायला, जेणेकरून केस टिकण्याला मदत होते.
अतिशय आयुर्वेदिक पद्धतीने आणि निःशुल्क पद्धतीने या ठिकाणी या टक्कल पडलेल्या केस गळती झालेल्या नागरिकांच्या नागरिकांवर जे उपचार केले जातात आणि मोठ्या प्रमाणात टक्कल व्हायरसची अफवा जी जिल्हाभरात उडवली जात आहे आणि त्या अनुषंगानेच खऱ्या अर्थानं नागरिकांची या ठिकाणी गर्दी आता होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. संदीप वानखडे, pudhari news, Buldhana.
टक्कल पडतं शेगाव खामगाव इकडे टक्कल पडतं लोकांची.
टक्कल व्हायरस,
हां, टक्कल व्हायरस झालं होतं, ते बरं झाले झाले, कारण मी बी आलो इथंच, मला फरक पडला. दोन महिने झाले माझे आता औषध दोन, कारण फ्री येईल पुन्हा मोफत आहे.
टक्कल व्हायरसच्या भीतीमुळे लोक इकडे जास्त येऊन राहिले का?
हां, लोक जास्त इकडे येऊ राहिले, त्यामुळेच गर्दी झाली खूप लोकांची की बा टक्कल व्हायरस झालं तर आम्ही येतो, कारण आम्हाला फरक पडला ना.
हाँ, जो वायरस चालू है खामगांव में जो आया था दो महीने पहले, वो वायरस की वजह से अभी गर्दी ज़्यादा हो गई. पिछले तीन बार से आया मैं यहाँ पर, जब इतनी भीड़ नहीं थी. और जमाल गोटी के जो रिजल्ट आया ना मेरे को,
किती आपको
मेरा थर्ड टाइम है.
पैसे लेते हैं?
नहीं, यहाँ फ्री में हो.